ए पप्या, ते कागद सापडा ना मला. इतके डॉक्युमेंट म्हणजे इतकं सगळ्या फाईल एकत्र करायची काय गरज आहे?
कोणाची फाईल?
फाईल त्याची, डॉक्युमेंट माझे, सोमाचे, त्या
यांच्या नीट राहत नाही म्हणून ठेवलंय.
बँकाचे पासबुक.
गुगल
हा, नीट ठेवलंय आणि कुंडली सापडा नका.
गुगल पिलर ठेवले.
कुंडलीचं काय करायचं? कुंडली त्याची काळजी का आम्ही ठेवायचं त्यांनी?
तुम्हाला तुमच्याकडे बघ हा?
तुमची कुठे? तुमची कुठे?
माझं झालं लग्न आता हो.
लग्न झाल्यावर मागत आहे.
मेन लागतच काय आमचे काय गुंजुळायचं आपले किती गुंजुळ
आपल्या नाही गुंजळत.
काहीच.
अहो, त्यांचे तरी गुण जुळले, आमचे तर ते बी नाही. <laughs> डायरेक्ट लग्न शुभम.
तसं नाही, तसं नाही.
मग
ते कोणत्या बी गोष्टीत गुण जुळले तरच होत्या.
इथे.
आहेत ना.
नाही नाही, दाखव.
अहो, गुण तर
बामणाने सांगितलं तुम्हाला किती गुण जुळले?
आमचं नाही सांगितलं.
नाही नाही सांगितले. तुमचे सांगितले का?
सांगितलं ना.
सांगितलं ना?
आमचे गुण जुळते 26.5, पण असं म्हणते की 20च्या पुढे जास्त गुण लई डखालले ना तर ती सारखे तुडीचे लागते, ती लागू नाही.
काल एक जण काय म्हणलं माहिती का? आम्ही दोघं आगावे, पण ती आगाव कसे आहेत म्हणजे माहिती का? बोलून आगावे आणि मी बसून आगावे वाटतं का?
ते तसं नसतं ते, कोणी बी असू दे दोघात ते तसं असतं.
वरून असं बी म्हणले की ह्यांचं काम असं आहे, म्हणजे भुसांडा तर द्यायचा, खपुरा तर निघला पाहिजे, पण दिसणार नाही लोकाला.
नाही, ते कोणाचं असू दे, नवरा बायको असो, बहीण भावंड असो, बाप लेक असो, कुणाचं कसलं बी खानदान असलं तरी ते कोपर खेळ्या चालूच राहतात घरात.
अहो कोपर खेळा कोणी, तुमचं आणि माझं काय संबंध? एक केसा एवढा आपला स्वभाव आहे नसावा.
सारखं आहे ना.
बरं काय संक्रांत आली ना, नाही तिथं मोठ्या माणसाला थोडं विचारायचं असतं.
मी कालच म्हणलं होतं.
काय?
संक्रांत आली मग गायत्रीचं माझं काय?
तुझी पहिली नाही ती, मला काय विचारते ती? इकडे माणूस आहे, ती परत म्हणते कारभार.
तुम्ही आळस विचारला असेल, वय वा माझं काय?
अहो पण नाना लगेच म्हणते मा आता सुटलं सगळं, मला कोणी विचारतच नाही.
तुम्ही काय हे नाना जाते बँकेत, जा तिकडं कांदे घालायला येते पट्टे घेऊन.
कोण?
ही.
ही ही दोन, ही दोन.
ती दोन काय आणि तुम्ही काय गाव घरचे नाही काय?
मी फक्त माया कांदा काढाय नेतेत, भराय नेतेत.
तुमचं कसं काम आहे माहिती का? सगळं हातात असलं तरी हात जाडून मोकळं व्हायचं तुमचं, तुम्ही कशी जग मारा असं काम झालंय तुमचं.
तर आता त्यांना विचार संक्रांतीचं.
बरोबर नाही मामा?
संक्रांतीचा
लक्ष कोणी द्यायला पाहिजे? आता समजा तुम्ही इथं तुम्ही रिटायर झाली, मग लक्ष कोणी द्यायला?
झालंय, मी रिटायर झाले.
तुम्ही लक्ष कोणी द्यायला पाहिजे सांगा ना.
पहिली गोष्ट मला रिटायर झालंय का सांग.
अहो मी उदाहरण दिलं मामा.
उदाहरण काय ना, पण उदाहरणातून सांग.
सापडले. हा.
मला एक सांगा, आता करता धरता कोण समजायचं तुमच्या नंतर?
हा.
ही दोघं आहेत का नाही?
हा.
सोमादाजी आहेत का नाही? मग आमच्याकडे लक्ष कोण द्यायचं? ह्यांनी द्यायचं ना.
मग तीच देते ना.
मग
कधी सण होऊन गेल्या होय.
ते तो काय म्हणला
सण असतो नवीन संक्रांतीचा वर्ष.
ती तुम्हाला गुंतवून देते आणि तुम्ही गुंतून नाही म्हणून मी म्हणते रिटायर झाले, तुम्ही मला चिडवितात परत.
मग मी मला तू सांग, रिटायर जर झाला असलो तर दाऱ्यासाठी कोणी पुढं जातं का?
तसं नाही, आता मेजर लोक रिटायर होऊन आले, ती काय करतात?
नाही, ते आता ती रिटायर तिची मालकी नाही.
मग
त्यांनी दिवस काढलेले असते त्यांचं ते त्या हिशोबाने बरोबर आहे.
ती आपली मजा मजाने होईल तसं शेती काय काय करायचं असेल ती करते.
हो, टाइमपास, बिझनेस.
तसं झालं तुमचं पण. हम्म.
बर,
आणि मग तुमचा बी तो बिझनेस नको तुमच्या हातपाय दुखायला.
असं आहे का? बर बर.
दारा धरायचा बघा मला फक्त.
किती गोडी गोडीत सांगतात ना अण्णा ना.
मी सांगितलं त्या दिवशी, मी जोपर्यंत तिथं उभा आहे तोपर्यंत आहे. एकदा थकल्यावर मी घरून जातोय का नाही माहीत नाही. आज म्हणजे रात्री इतकं दुखत होतं.
आम्ही काय करणार मग? आम्ही काहीतरी करून त्यात.
तुम्ही फुलोद्यान करू शकता ठिबकवर, दुसरं काय करणार?
फुलं उद्यान, फुलाला पाकळ्या येऊन कळ्याच्या फुलं होऊन गळून जाते तरी पोहोचायचे नाही तिथं.
बरं, जाऊ द्या.
बरं, चालायचं झालंय का?
नाही.
नाही सापडला अजून.
सांगून जा आम्हाला आधी.
ते तिकडे विचार नाही एकदा, त्यांचं नाही आलं तर मग बघ.
ते नानांना मध्ये घेऊ नका, नानांना.
हिला ना हिला मांडवगणला पोच करा आधी पहिले व्यवसायला.
मांडवगण मध्ये काय आहे? अहो पण त्याच्या आधी काहीतरी प्रोसेस असते त्याला.
मग काय?
आ
अरे त्या दसऱ्याला किती किलो किलो सोनं दिलंय तुला मी.
तसलं सोनं काय उपयोग?
अशी एक एवढं एवढं हे होतं पानं त्याला.
ते सोनं दुसऱ्या दिवशी शिळी सुद्धा खात नाही आणि ती कुठं द्यायचं नेऊन?
जाऊ द्या.
जे सोनं सोनंच असतं का नाही ती काय?
तेवढ्याच दिवस तिचा मान असतो.
एकच दिवस असतो.
हा, एकच दिवस संक्रांत असती.
एकच दिवस असतो.
मग
नाही.
मग
संक्रांतीला बायकांना नवीन जोडवे करते, नवीन काय गळ्यातलं असलं तर ती करते एखादं.
तुझा नवरा जातो ना पळून तिकडं, काहीतरी जागा धरून ठेवावा लागतो.
ते जाऊ दे, ती धरून आणून कसं कवायना राहीन, पण आधी गुतून तर घेतलं पाहिजे, ते केलं तर पाहिजे ना.
ना ना, चला.
हो, पुढं मी आलो मागून.
त्यांना घेऊन चला म्हणा, एकाच गाडी उकत जायचं सगळी.
मी आलो ना, चारचाकी घेऊन येतो, फोन करा फक्त.
आम्हाला ये म्हणा फक्त तुम्ही
या या, तुम्ही दोघं या.
हां,
वाटलंच तर, नाही तर ही रक्कम देऊन जा, आम्ही येतो मागून. तुम्ही तुमचं काम चालू द्या, आम्ही आमचं चालून देऊ.
आता कांद्याची पट्टी मागितलेली.
कोणाला?
काढला ना तुम्ही कांदा?
कोणाला पट्टी कोणाला मागितली?
हं? हा, कोणा कोणा येणार आहे?
तुम्ही काढायला कांदा अजून वावरात आहे काटायला काटा.
आधीचा वारल्या गोण्या त्या.
आधी तर मग त्याला पाय आहेत का नाही?
मला काय म्हणायचंय, कांदा आईचा नानाचा आहे, तुम्ही का कांदा कांदा करता?
नाही नाही, मी कांदा जातच नाही.
हा, कांदा जायचं काय कारण आहे तुमचं?
अजिबात नाही.
मग
संक्रांतीचं आमचं खातच नाही, मी पोळ्या खात नाही, मी मदत केला, सगळं बंद करून टाकलंय.
पोळ्या नाही खात पण बायको तर केली ना तुम्ही. गायत्री, मी तर हे आहेत ना सोमादाजी, तुम्हाला बायका तर आहेत ना.
आपण ना ह्याच्यावर चर्चा आपण संध्याकाळी करू ना.
राईट.
संध्याकाळी काय विषय इथंच सुटला पाहिजे सगळा.
विचार करू आपण संध्याकाळी. मला थोडा विचार करू दे ना याच्यावर.
काय विचार कर, त्यात काय विचार करायचा?
इतकं डायरेक्ट बर.
लग्न करताना एवढा विचार नाही करायचा, लग्न झालं एवढा विचार करायचा.
ती नशीब बाळूमामांची कृपा आहे ती. आ
मग
होय, जाऊ, बाय बाय. चल इधर चिठ्ठी माझ्याकडे.
लक्षात ठेवा आम्ही काय म्हणलं ती, नाही तर येतो आम्ही मागून मग मोठी गाडी
हा हा.
नाही नाही, या ना बरं या गाडी घेऊन.
घेऊन.
रूमची चावी घ्या.
हा हा, इन्व्हर्टरची बॅटरी न्यायची आपल्या तिकडे वर.
रूमची चावी.